आज मी बाजारात गेले, पाहते तर काय, चोहीकडे शाडूच्या मातीच्या निळ्या सावळ्या रंगाची मोरपीस लावून नटलेल्या कृष्णाच्या मूर्ती होत्या. अशा कृष्णाच्या अनेक लीला, या लीलांचे हुबेहूब रूप मूर्तिकारांनी मूर्तीमध्ये उतरवले. त्या मूर्ती पाहण्यात मी दंग झाले. लोणी खाणार, तोंडाला पाणी लागलेला, त्याच बालरूप पेंद्याबरोबर गाईच्या मागे मुरली वाजवत निघालेला कृष्ण. कृष्णाला गोपालकृष्ण म्हणतात, कारण कृष्ण गाईचं पालन रक्षण करत असे. शेषावर मुरली वाजवत उभा राहिलेला कृष्ण, राधाकृष्णाची जोडी उभी असलेली व शेवटी एका पाळणा होता, त्यात रंगणारा बाळकृष्ण. माझ्या पटकन लक्षात आलं, अरे येत्या सोमवारी श्रीकृष्ण janmashtami आहे, त्याला गोकुळाष्टमी म्हणतात. श्रावण वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्र मध्यरात्री मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत देवकीच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला. सर्व लोक या मूर्ती घरी नेऊन भक्तिभावानं पूजा करतात व रात्री 12च्या नंतर मोठ्या धूमधडाक्यात कृष्णाचा जन्मकाळ साजरा करतात. श्रीकृष्ण जन्माची कथा अशी आहे. राम अवतार संपल्यावर पृथ्वीवर सर्वत्र दैत्य उन्मत्त झाले. त्यांची नावे कंस, शिशुपाल, जरासंध. ते लोकांचा खूप छळ करू लागले. यज्ञ याग बंद पडले. पृथ्वीवर थरकाप उडाला. सर्व लोक विष्णूकडे गेले व आपले रक्षण करा अशी विनंती करू लागले. विष्णूंनी सर्वांना सांगितलं, घाबरू नका, मी मथुरेत वसुदेव देवकी यांच्या पोटी कृष्ण म्हणून जन्म घेईन व दुष्टांचा संहार करीन. मथुरेचा राजा उग्रसेन, त्याचा मुलगा कंस हा दुष्ट बुद्धीचा होता. तो आईबापाला सुद्धा जुमानत नसे. त्यानं आपल्या पित्याला म्हणजे उग्रसेन राजाला राज्यावरून खाली उतरवले. उग्रसेनची मुलगी देवकीचं लग्न वसुदेवाशी झालं. त्यांची वरात चालू असताना आकाशवाणी झाली, कंसा, देवकीचा आठवा पुत्र तुझा वध करेल. कंस देवकीस मारणार होता. तेवढ्यात वसुदेव म्हणाला, मला होणारे पुत्र तुला देईन. मग कंसानं दोघांना तुरुंगात टाकले. देवकीला तुरुंगात पहिला पुत्र झाला, पण कंसानं लक्ष दिलं नाही. तेव्हा नारद मुनींनी येऊन कळ लावली, अरे कंसा, तू पहिल्यापासून मोजतोयस, पण उलट मोजत गेलास तर पहिला आठवा होऊ शकतो. कंस लगेच तुरुंगात गेला. देवकीच्या मुलाला मारले. मग प्रत्येक देवकीचा पुत्रांना मारत गेला व बालहत्या हे मोठं पाप केले. ब्राह्मणाचे यज्ञ उधळले, ब्राह्मण हत्या केली. कंसाचा पापघडा भरला. भगवान विष्णूंनी देवकीच्या गर्भात प्रवेश केला. देवकी गर्भवती झाली. देवकीला खूप तेज आलं. देवकीचे दिवस भरले तसं कंस म्हणू लागला,
मी आता देवकीच्या आठव्या पुत्राला ठार मारीन, म्हणजे माझा मृत्यू टळला. श्रावण महिन्याच्या कृष्णपक्ष होता. अष्टमीला मध्यरात्री देवकीच्या पोटी भगवान विष्णूंनी जन्म घेतला व म्हणाले, मला गोकुळात नेऊन ठेव. गोकुळात वसुदेवाची दुसरी बायको रोहिणी नंदाघरी होती. मध्यरात्र होती. यमुनेला पूर आला होता. देवाची लीला अगाध होती. बंदीशाळेची कुलपे गळून पडली. वसुदेवाच्या पायातील बेड्याही तुटल्या.
पहारेकरी गाढ झोपले. वसुदेव कृष्णाला घेऊन निघाले. यमुनेनेही वाट करून दिली. वसुदेव गोकुळात नंदाच्या वाड्यात आला. त्यावेळी यशोदा बाळंतीण होऊन तिला मुलगी झाली होती. वसुदेवानं कृष्णाला तिच्या जवळ झोपवले. मुलीला घेऊन तुरुंगात आला. मुलाचा रडण्याचा आवाज ऐकून कंस धावत तुरुंगात आला. त्याने मुलीला हातात घेतलं व आपटणार एवढ्यात ती आकाशात वीज लखलखत गेली व आकाशवाणी झाली, अरे कंसा, तुझा वैरी गोकुळात सुखरूप आहे. गोकुळात यशोदेला मुलगा झाला म्हणून जन्म उत्सव साजरा होऊ लागला. कृष्ण गोकुळात आपल्या नाना लीलांना खोडकर वृत्तीने मोठा होऊ लागला. कृष्णाने दुष्ट राजे कंस, जरासंध, नरकासूर, शिशुपाल यांना ठार मारले. अर्जुनाला भगवद्गीता सांगितली. सर्व लोकांना सुखी केले. तो मनुष्य म्हणून जन्माला, पण त्याच्या कार्यानं अवतारी पुरुष ठरला. त्याचे स्मरण म्हणून गोकुळ अष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कृष्णाचा जन्मकाळ रात्री 12 वाजल्यानंतर करतात. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका येथे विशेष साजरा करतात. शहरातून श्रीकृष्णाची मोठी मोठी सुंदर मंदिरे बांधली आहेत. मंदिराला लाइटिंग करून फुलांनी पाळणा सजवतात. बहुसंख्येने लोक जमतात. पाळण्यात कृष्णाची मूर्ती बसवून पूजा करून निरनिराळ्या दुधाच्या मिठायांचा नैवेद्य दाखवतात. गुजराती लोक कृष्णभक्त आहेत. ते लोकसुद्धा जन्मकाळ मोठ्या प्रमाणात साजरा करतात. दुसऱ्या दिवशी गोपाळकालाचं पारणे असते. दहीहंडी असते. शहरातून दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करतात. भर पावसात दहीहंडी फोडण्यास मूल नाचत गाणे म्हणत असतात. असं दहीहंडीचं उंच बांधलेली असते, वर चढून फोडतात. गोविंदा आला रे आला, मटकी संभाल ब्रिजबाला, असे लहान थोरांना सर्वांना आनंद देणारा हा गोकुळाष्टमीचा उत्सव आहे. गोकुळाष्टमीची ही माहिती मी आता इथेच समाप्त करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल bhakti sagar bhaw याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.